हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की मॅडम आम्हाला ना खाली बसून सूर्यनमस्कार किंवा काही एक्सरसाइज करता येत नाही, आमची पाठ, कंबर, गुडघे खूप दुखतात आणि आमचं वय सुद्धा खूप जास्त आहे, त्यामुळे आम्हाला सूर्यनमस्कार करता येत नाही, पण आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, अशा खूप कमेंट्स आलेल्या. तर त्यासाठीच ना ज्यांचं लोकांचं वय खूप जास्त आहे किंवा काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला पाठदुखी असेल, तुम्ही खाली वाकू शकत नसाल, वाकण्यामुळे कमरेवरती पाठीवरती जास्त प्रेशर येतोय, गुडघे बेंड करू शकत नसाल, तर त्यासाठीच ना मी तुम्हाला आज इथे चेअरवरती, आता तुमच्याकडे जर चेअर असेल अशी चेअर घ्या की तुम्ही त्याच्यावरती कम्फर्टेबल बसू शकता, पाठीमागे थोडा सपोर्ट असू द्या आणि तुम्हाला तुमचे पाय खाली टच होत असतील अशी तुम्हाला चेअर घ्यायची. आता माझ्याकडे इथे नाही आहे, त्यासाठी मी इथे छोटासा स्टूल घेतलेला आहे, पण तुम्हाला चेअर घ्यायची, व्यवस्थित सपोर्ट घ्यायचा आहे पाठीमागे आणि त्यानंतरच करायचं आहे. तर आता तुम्हाला इथे मी ना चेअरवरती बसून खूप एकदम सिंपल सूर्यनमस्कार कसे करता येतील तुम्हाला हे तुम्हाला दाखवणार आहे आणि हे करून तुम्ही तुमचं वजन हे आरामशीर कमी करणार आहात. जर तुम्ही हे सूर्यनमस्कार ना फक्त सूर्यनमस्कार चेअरवरती बसून जरी दररोज केले, सुरुवातीला 1 करा, दुसऱ्या दिवशी 2, 3, सवय असेल तर 5 करा सुरुवातीला, त्यानंतर हळूहळू काउंटिंग वाढवा, पण सुरुवातीला व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि त्यानुसारच तुम्हाला करायचं आहे, घाई करायची नाहीये, व्यवस्थित स्लोली स्लोली जायचं आहे, अजिबात घाई करायची नाही, बॉडीला सवय होऊ द्या. तर चला पाहूया कसं करायचंय. सगळ्यात पहिल्यांदा इथे तुम्हाला तुमच्या बॉडीला वॉर्म करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे तुम्हाला सिंपल 4-5 वॉर्मअप एक्सरसाइज दाखवते की तुम्ही चेअरवरती बसून सुद्धा इझी करू शकता. तर मग चला, मी माझ्या चॅनलवरती ना वॉर्मअप व्हिडिओ खूप अपलोड केलेले आहेत, म्हणजे ते खाली बसून बेडवरती बसून सुद्धा तुम्ही करू शकता, ते तुम्ही पाहू शकता. पण आता मी तुम्हाला इथे फक्त 2-2 किंवा 3-3 काउंट करून दाखवते, फक्त तुम्हाला ते 10-10 वेळा काउंट करायचे. काय करायचंय, नॉर्मल बसायचं आहे चेअरवरती, व्यवस्थित बसा. आता मी तुम्हाला इथे थोडंसं क्रॉस होऊन का दाखवते की तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून. तुम्हाला व्यवस्थित चेअरवरती बसायचं आहे, दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवरती ठेवायचे आहे आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे मानवरती, पूर्ण मानेला स्ट्रेच करायचं, श्वास सोडत मान खाली, फक्त मानेची मुवमेंट झाली पाहिजे. श्वासावरती लक्ष ठेवायचं, श्वास घेतच वरती जायचं, श्वास सोडत खाली. आता असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. आता मी तुम्हाला इथे 2-2च काउंट करून दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानंतर काय करायचंय, नेक अप अँड डाऊन झालं की आपल्याला आपली मान उजव्या साईडला ड्रॉप करायची, स्ट्रेच करायचे, हळूहळू सेंटरला घेऊन यायचे, त्यानंतर डाव्या साईडला. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. उजव्या साईडला गेलो की त्यानंतर डाव्या साईडला, असं 10 वेळा करा. आता त्यानंतर इथे काय करायचंय, नेक रोटेशन, श्वास घ्यायचा, श्वास घेत मान आपली उजव्या साईडला, पाठीमागे, डाव्या साईडला आणि खाली, श्वास इथे सोडून द्यायचा. पुन्हा एकदा करून दाखवते क्लॉकवाईज. जर मानेचा त्रास होत असेल तर हाफ रोटेट केलं, असं केलं तरीही चालेल, असं हाफ केलं तरीही चालेल. आता तुम्ही क्लॉकवाईज केला, आता तुम्हाला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. श्वास घ्यायचा, तुम्हाला क्लॉकवाईज 10 टाईम आणि अँटी क्लॉकवाईज 10 टाईम असे तुम्हाला 10 10 असं काउंट करून घ्यायचं आहे. आता इथे नेक्स्ट काय करणार आहोत, दोन्ही हात समोर ठेवायचे, बोटं क्लोज करायचे आणि आपल्याला रोटेट करायचे. 1 2 3. त्यानंतर क्लॉकवाईज केलं 10 वेळा करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा अँड स्लोली रिलॅक्स. सुरुवातीला 5-5 वेळा केलात ना तरीही चालेल. आता आपल्याला दोन्ही हात आपले आपल्या शोल्डरवरती ठेवायचे आणि आपले एल्बो आपल्याला टच करायचे. पुन्हा पाठीमागे स्ट्रेच. 1. बघा किती इझी आहे. चेअरवरती बसून, बेडवरती बसून सुद्धा हे एक्सरसाइज तुम्ही करणार आहात. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 10 वेळा करायचं. आता हे झालं की त्यानंतर शोल्डर रोटेशन. शोल्डर रोटेशन सुद्धा तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज आणि 10 वेळा अँटी क्लॉकवाईज असं 10 वेळा केला की तुम्हाला अँटी क्लॉकवाईज म्हणजे रिव्हर्समध्ये सुद्धा तुम्हाला 10 वेळा करायचं. अँड रिलॅक्स. आता त्यानंतर काय करायचंय, हँड रोटेशन. आपला लेफ्ट हँड आपल्याला आपल्या चेस्टवरती ठेवायचं आहे, राईट हँड आपल्याला रोटेट करायचं. एकदम स्लोली, घाई करायची नाहीये. 1, हात पूर्ण लूज ठेवा, टाईट करून ठेवायचं नाहीये. 2, असं क्लॉकवाईज 10 वेळा आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. बघा किती इझी आहे, चेअरवरती बसून सुद्धा तुम्ही इझिली करणार आहात. आता हे झालं की त्यानंतर काय करायचंय, लेफ्ट हँड, राईट हँड आपल्या लेफ्ट चेस्टवरती ठेवला, क्लॉकवाईज 1 2, त्यानंतर anti clockwise 1 2 and relax. आता त्यानंतर काय करायचंय, आपला हात आपल्याला समोर ठेवायचा आहे, थोडंसं आपल्या बॉडीवरती टॅप टॅप करायचं. आता यामुळे काय होणार आहे, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, तुमचं हार्टचे तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 10 वेळा क्लॅप क्लॅप करायचं, पूर्ण हातावरती क्लॅप क्लॅप. त्यानंतर पूर्ण आपल्याला खाली असं 10-10 वेळा करून घ्यायचं, काउंट करायचं, उलट्या साईडून सरळ करायचं. त्यानंतर आपल्या पाठीवरती क्लॅप क्लॅप करायचं, 10 वेळा करायचं. लेफ्ट साईडला थोडंसं हात आपले क्लोज करायचे, चेस्टवरती करायचं, हळूहळू करायचं, हे जोरात मारायचं नाही आहे, हळूहळू असं तुम्हाला 10 वेळा करून घ्यायचंय. पायांवरती क्लॅप क्लॅप करायचं, यामुळे पूर्ण ब्लॉकेज ओपन होणार आहे तुमच्या शरीरावरचे. ज्या लोकांना हार्ट प्रॉब्लेम्स आहेत किंवा काही आपल्याला जर हार्ट अटॅकपासून आपल्याला जर खूप लांब राहायचं असेल ना, तर ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही नक्की करा. अँड रिलॅक्स. आता हे झालं की आपल्याला आपल्या लेग्सची मुवमेंट करायची. 1 2, एकदम स्लोली स्लोली करा, घाई करू नका. त्यानंतर लेफ्ट 1 2, 3 असं दोन्ही साईडला 10-10 वेळा करून घ्यायचंय. आता इथे आपण सूर्यनमस्कार करायला सुरुवात करणार आहोत. एकदम इझी आहेत, कोणीही करू शकेल असे आहेत. चला पाहूया. तर आता तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये सेम आपल्या शोल्डर एवढं अंतर आपलं असणार आहे. व्यवस्थित बसायचंय चेअरवरती आणि तुम्हाला इथे काय करायचंय, श्वास घ्यायचाय. श्वास घेत हात नमस्कारच्या पोझिशनमध्ये ठेवायचे आणि श्वास इथे तुम्हाला सोडून द्यायचा. आता इथे आपली नॉर्मल ब्रिथिंग ठेवायची आहे. पुन्हा श्वास घेतला, हात वरती, दोन्ही हात वरती, पुन्हा श्वास सोडत हात हळूहळू खाली घेऊन यायचे. जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला खाली जायचं. पूर्ण खाली जाण्याचा प्रयत्न करा. होत नसेल हाफ गेला तरीही चालेल. जर जमत असेल तर पूर्ण खाली जा. पोटावरती दाब येणार आहे, त्यामुळे पोटावरचा फॅट कमी होणार आहे आणि हळूहळू श्वास घेत वरती उठायचंय. आता आपण वरती अप झालो की आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय आपल्याला इथून दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या गुडघ्याच्या इथे ठेवायचे. इथे श्वास घ्यायचा आहे, मान वरती आणि आपला पाय आपल्या जवळ घेऊन यायचा आहे. श्वास सोडत मान खाली. आता पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, मान वरती अप करायचे, जेवढी जाते तेवढीच घेऊन जायची आणि स्लोली श्वास सोडत पाय खाली ठेवायचे. दोन्ही हाताने इथे चेअरला पकडायचंय. श्वास घेतला, पाय वरती स्ट्रेट करायचंय, पुन्हा श्वास सोडत पाय खाली. आता आपले दोन्ही हात आपल्याला खाली घेऊन जायचे, मान पूर्ण खाली. पुन्हा श्वास घेतला, अप अँड नमस्कार. इथे श्वास सोडून द्यायचंय. आता आपल्याला सेम याच व्हेरिएशनमध्ये डाव्या साईडला सुद्धा करणार आहोत. तर स्टार्ट करूया. आता तुम्ही माझ्यासोबत करत असाल तर तुम्ही एक नक्की करून बघा. इथे हात नमस्कार पोझिशनमध्ये, इथे श्वास घेतला, श्वास सोडत हात दोन्ही खाली, दोन्ही पायाच्या साईडला हात घेऊन जायचे, मान पूर्ण खाली, वरती उठायचे, श्वास सोडून द्यायचा आहे. आता इथे पुन्हा आपल्याला श्वास घेतला, दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे, पुन्हा इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत हळूहळू पाय सुद्धा जवळ घेऊन यायचा, श्वास सोडत मान खाली. होत नसेल एवढी झाली तरीही चालेल. अँड पुन्हा इथे श्वास घेतला, अप, श्वास सोडत हळूहळू मान खाली, पाय खाली ठेवायचा आहे, दोन्ही हाताने ते चेअरला पकडायचं आहे, हळूहळू श्वास घेतला, पायवरती, पायाकडे बघायचंय, हळूहळू श्वास सोडत पाय सुद्धा खाली, दोन्ही हात पुन्हा खाली जाणार आहेत. पुन्हा इथे श्वास घेत वरती उठायचं अँड रिलॅक्स. घेतला फ्रेंड्स, खूप इझी आहे, असं तुम्ही करू शकता. पोटावरती दाब येतो, हाताची मुवमेंट होते, पायाची मुवमेंट होते. नक्की करून बघा. एकदा मी तुम्हाला करून दाखवते step by step. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. असं तुम्हाला सेम डाव्या साईडला सुद्धा करायचंय. खूप छान आहे, नक्की करा. आणि फ्रेंड, जर तुम्हाला आता चेअरवरती बसून काही असे योगासने पाहायची आहेत की तुम्ही तुमचा कमरेचा घेर कमी करू शकता, हातावरचा, चेस्टवरचा, पाठीमागे बॅक साईडचा फॅट कमी करू शकता, तर त्यासाठी मला जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्यासाठी नक्की कमेंट्स करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.